इतरांना न दुखावता, न नाराज करता आपला विषय मांडणे. दिवसभरात आपण बऱ्याच विविध प्रकारच्या व्यक्तिरेखांना भेटत असतो. लहान मुलांपासून अबालवृद्ध अशा ऑफिसमध्ये, घरी, फॅमिलीत, कॉलनीमध्ये. तेव्हा प्रत्येक ठिकाणी आपल्याला काही विषय मांडायचा असतो. त्यावेळचा काही जो प्रसंग असतो त्या प्रसंगामध्ये काहीतरी घडत असतं. त्यावेळेला आपला विषय मांडताना, आपली बाजू मांडताना हा प्रयत्न करायचा जाणीवपूर्वक की इतरांना सामायिक करून, इतरांचा सुद्धा विचार करून आपल्याला आपला विषय मांडायचा आहे, मुद्दा मांडायचा आहे, उपस्थित करायचा आहे. काही घ्यायचं आहे, काही द्यायचं आहे, काही बोलायचं आहे, काही मागायचं आहे, काही विनंती करायची आहे, काही सांगायचं आहे. बरेचसे असे संदर्भ असतात ज्यासाठी आपण लोकांबरोबर कम्युनिकेट करतो, फोनवरती बोलतो. तर तेव्हा हे जे कम्युनिकेशन आहे ते कसं होतं? सौहार्दपूर्ण होतं का? दोघांचा त्यामध्ये विन विन होतं का? दोघांचा त्यामध्ये लाभ होतो का? या प्रकारे विचार आपल्याला करायचा आहे. आपला विषय स्पष्टपणेच मांडायचा, पण तो स्पष्टपणे मांडत असताना समोरच्या व्यक्तीमध्ये सुद्धा सकारात्मक भावना गेली पाहिजे. असा हा आजचा विषय, आजची असाइनमेंट. संध्याकाळी जेव्हा अनालिसिस कराल तेव्हा कुठले बरं प्रश्न विचाराल? तर कुठल्या प्रसंगांमध्ये तुम्ही स्पष्टपणे विचार मांडू शकलात, इतरांना न दुखावता, त्यांच्या भावना सकारात्मक ठेवत असताना, किंवा काही एकदम स्पष्टपणे बोलता नाही आलं, थोडंसं त्यात तडजोड करावी लागली, ह्या प्रकारचे प्रश्न, ह्या प्रकारच्या अँगलनी तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. नेहमीपेक्षा काही वेगळ्या प्रकारे तुम्हाला म्हणणं मांडावं लागलं का? सुरुवात वेगळ्या प्रकारे करावी लागली का? त्यांना पॉझिटिव्हली गोष्ट समजावी यासाठी काही इतर विषयांना आधी हात घालून मग तुमचा मूळ मुद्द्याकडे वळावं लागलं का? क्लोजिंग करताना तुमच्या संभाषणामध्ये काही बदल झाला का? या सगळ्या गोष्टी वैचारिक बाबी असतील आजच्या अनालिसिसच्या.
इतरांची भावना, इतरांचं मन तुम्ही विचार घेतलं का? या आधी आपण असं करत होतो का? या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे. आणि मग जो संवाद आपण साधला त्याचा परिणाम काय झाला? नेहमीपेक्षा चांगला झाला का? आपल्याला त्यामधून जे मिळवायचं होतं, अपेक्षित होतं, ते मिळणं सोपं झालं का की कठीण झालं की त्याच लेव्हलचं झालं? अशा प्रकारे तुम्ही सगळे पैलू अभ्यासू शकता. ठीक आहे, उद्या पुन्हा भेटूया पुढील असाइनमेंटसाठी. धन्यवाद, स्वागत आणि शुभेच्छा.